अ, आजचा विषय एकदम बेस्ट आहे. अ, काल संजय शिरसाट आमदार, जे औरंगाबादचे आमदार आहेत, यांना इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची नोटीस गेलेली आहे. तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनाही इन्कम टॅक्स डिपार्टमेंटची नोटीस गेलेली आहे. याच्यामुळे कुठे ना कुठेतरी एकनाथ शिंदे आणि भाजपमध्ये अ, कुठे ना कुठेतरी एक दरी निर्माण अ, झालेली दिसत आहे आपल्याला. कुठे ना कुठे अंतर्गत ह्यांचे वाद, कलह कुठेतरी चालू असल्याचं अ, अ, बाहेर लोकांमध्ये चर्चा आहे. अ, निश्चितच ह्या सगळ्या गोष्टींचा अ, आपल्या एकनाथ शिंदेच्या अ, शिवसेनेवरती कुठे ना कुठेतरी परिणाम होताना दिसत आहे. म्हणूनच काय एकनाथ शिंदे यांनी काल अ, अमित अमित शहा यांची दिल्लीला जाऊन भेट घेतलेली आहे. त्यावरती मीडियामधून कुठे ना कुठेतरी ती चर्चा बाहेर येईलच, पण अ, अ, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची अ, कुठेतरी अ, जवळीक होताना दिसत आहे आणि त्यामुळेच कुठेतरी अ, भाजप आणि एकनाथ शिंदेमध्ये एक अ, दरी वाढण्याचे अ, कुठेतरी प्रयत्न अ, होताना दिसत आहेत. कोणतरी भाजपला एकनाथ शिंदेची शिवसेना नकोय का, अशी लोकांमध्ये आता चर्चा आणि अ, मीडियामध्ये चर्चा चाललेली आहे. निश्चितच ह्या सगळ्यांचा परिणाम अ, येणाऱ्या काळात आपल्याला होताना दिसेल. पण निश्चितच भाजप अ, एकनाथ शिंदेच्या शिवसेनेवरती काही ना काहीतरी कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं कुरबुड करण्याचा प्रयत्न करत आहे, हेच आपल्याला या अ, माध्यमातून दिसत आहे. तुम्हाला काय वाटतंय नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. निश्चितच एकनाथ शिंदेची शिवसेना आणि भाजपमध्ये कुठे ना कुठेतरी अ, अंतर्गत वाद, कलह अ, चालू असल्याचं एकंदरीत अ, ह्या सर्व गोष्टीतून आपल्याला जाणवत आहे. निश्चितच अ, तुम्हाला ह्या गोष्टीवरती काय वाटतं नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.